मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये लागतात. पण आता संजय गांधी निराधार योजना, नमो शक्ती योजना व स्वतःहून लाभ नाकारणाऱ्या लाभार्थींची संख्या पाच लाख चाळीस हजारांपर्यंत झाली आहे. सध्या ज्या लाभार्थी महिलांच्या नावे चार चाकी आहेत त्याची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे पडताळणी पूर्ण होईपर्यंत लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही अशी वस्तुस्थिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अवघ्या अडीच महिन्यात अडीच कोटी महिलांनी अर्ज केले. तालुका व जिल्हास्तरीय समित्यांकडून त्या अर्जांची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. पण निवडणुकीच्या निकालानंतर योजनेसंदर्भात काही तक्रारी आल्या. त्यानुसार आता योजनेच्या प्रत्येक निकषानुसार योजनेत अपात्र लाडक्या बहिणी नेमक्या किती याचा शोध घेतला जात आहे. पहिल्या टप्प्यात आता महिला लाभार्थींच्या नावावरील चार चाकी वाहनांची पडताळणी सुरू आहे. त्यासाठी राज्य स्तरावरून आलेल्या याद्या अंगणवाडी सेविकांना दिल्या असून त्यांच्याकडून घरोघरी पडताळणी सुरू झाली आहे. पडताळणी अंती त्या संदर्भातील अहवाल आठ दिवसात शासनाला सादर केले जाणार आहे. त्यानुसार अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणी संदर्भातील निर्णय राज्यस्तरावरूनच होणार आहे. त्यानंतर पात्र लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा लाभ वितरित केला जाईल अशी सद्यस्थिती आहे. त्यासाठी मार्च उजाडेल असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. या पडताळणीमुळे सध्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचाही लाभ थांबल्याची स्थिती आहे.